नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाथा भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
नाथा भाऊ के सम्मान में राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
नाथा भाऊ तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
यूं तो बहुत साथ मिला नाथा भाऊ को जिंदगी में, यूं तो बहुत साथ मिला नाथा भाऊ को जिंदगी में, मगर डसा उन्होंने जिन्हें नाथा भाऊ ने ही पाला था. नाथा भाऊ के सम्मान में
राष्ट्रवादी मैदान में.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, नाथा भाऊ का सम्मान में, नाथा भाऊ का सम्मान में.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याविषयी नाथाभाऊ कुठलं चुकीचं वाक्य बोललेच नाही, पण तरी सुद्धा अनेकांनी आव आणून नाथाभाऊंना बदनाम करण्याचं एक षडयंत्र या जिल्ह्यात करण्यात आलं. आपण आणि उघड्या डोळ्यानं जनता पाहते आहे. खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नाथाभाऊ नाथाभाऊंची उंची सगळ्यांना माहिती आहे. नाथाभाऊ अशी व्यक्ती आहे की मुख्यमंत्री पदापर्यंत या खानदेशाचा नेता म्हणून त्या पदापर्यंत नाथाभाऊच्याच रूपानं व्यक्ती पोहोचला होता. आणि त्या माणसाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक जण या ठिकाणी करताय. नाथाभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्ती नाही हे लोकांनी पाहिलं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण नाथाभाऊ राजकारण करताय. अनेकांना अनेक ठिकाणी साथ देण्याचा प्रयत्न, चुकीच्या गोष्टीला कधी समर्थन करण्याचा विचार नाथाभाऊच्या मनात कधीच शिवला नाही. आणि असं असताना फक्त नाथाभाऊ बदनाम कसे झाले पाहिजे, खडसे फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे या दृष्टीनं लोक प्रयत्न करताय. खरं म्हणजे नाथाभाऊंनी नाथाभाऊच्या मुलाखतीत सांगितलं की मी चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही, परंतु राजकीय षडयंत्र रचून जर चुकीच्या काही गोष्टी करती करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही. आणि त्यामुळे फक्त नाथाभाऊ चुकीच्या गोष्टीला सहन समर्थन करताय असा आव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. आणि ज्या विषयाचा जो आपण सांगू शकतो की भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊंनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय, परंतु चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी कुऱ्या गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो, मी छोटा कार्यकर्ता आहे. बोललं जर असेल तर कुरा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा. कुऱ्या गावाला बायपास त्या विषयाचा शासन दरबारी आपण मांडा, आपलं सरकार आहे. बायपास नाथाभाऊंनी मंजूर केला होता. आज काय हाल आम्ही भोगताय कुऱ्या भागातले लोक, याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी मलकापूर जाण्यासाठी एक एक तास ट्रॅफिक जाम होते.